नमस्कार. सत्या आणि मीरा खूपच विचार करत असतात. त्यावेळेला मीरा बोलते, अहो काय ठरलंय तुमचं, तुम्ही नक्की काय करणार आहात? तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुला काळजी करायची गरज नाही धूमकेतू, तू आता बघच मी काय करतो ते. आणि इकडे सत्या रस्त्याने चालत असतो, पण त्यांनी वेशांतर केलेलं असतं, त्याने म्हाताऱ्याचं रूप धारण केलेलं असतं. त्याच वेळेला रियाची गाडी समोरून येत असते आणि तेवढ्यात रियाच्या गाडीचा धक्का सत्याला जोरात लागतो आणि सत्या मोठ्याने ओरडतो, आई आई ग, माझा पाय गेला गेला गेला, आणि तो रस्त्यावरती कोसळतो. ते बघून रिया खूपच घाबरते. रिया गाडीवरून खाली उतरते आणि म्हणते, आजोबा आजोबा काय झालं तुम्हाला? तुम्ही काळजी करू नका, अहो तुम्हाला खरंच खूप बरं वाटेल, चला तुम्ही माझ्यासोबत डॉक्टरांकडे जाऊया आपण. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय गं ए पोरी, तुला कळत नाही का गं? अगं रस्त्याने गाडी चालवतेस ना, मग जरा नीट विचार करून चालवत जा ना, अगं लहान मुलं वगैरे फिरत असतात. तेव्हा लगेच रिया बोलते, सॉरी सॉरी, खरंच सॉरी, पण प्लीज आता उगाच विषय वाढवू नका, तुम्हाला लागलंय ना, तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नको नको, मला नाही यायचं तुझ्यासोबत. तेव्हा लगेच रिया बोलते, असं काय करताय तुम्ही? तुम्ही जर का माझ्यासोबत आलात तर तुमच्यावरती आपण नीट उपचार करू, अहो तुम्हाला कळत नाहीये का? तेव्हा लगेच नाईलाज असतो सत्या बोलतो, ठीक आहे. आणि सत्याने डॉक्टरसुद्धा मॅनेज केलेले असतात. तेच डॉक्टर विक्रांतच्या घरात आलेले असतात आणि सत्याला चेक करत असतात. तेव्हा लगेच डॉक्टर रियाला बोलतात, खरं सांगू का, यांना 7 ते 8 दिवस आरामाची गरज आहे, कारण पायाला खूपच मुकामार लागलाय. तेव्हा लगेच रिया बोलते, असं काय, तुम्ही काळजी करू नका डॉक्टर, मी त्यांची सर्व काळजी घेईन. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया अगं त्यासाठी त्यांना आपल्या घरात ठेवायची काय गरज, त्यापेक्षा आपण त्यांची सोय बाहेर कुठेतरी करूया ना. तेव्हा लगेच रिया बोलते, असं काय करतोयस डॅड, अरे त्यांना माझ्या गाडीचा धक्का लागला आणि ते खाली कोसळले, डॅड प्लीज प्लीज मला त्यांची सेवा करू दे. तेव्हा लगेच शलाका बोलते, पण रिया अगं काय करतेस तू, या माणसाची नाही आपली ओळख नाही पाळख आणि त्याला आपण आपल्या घरात ठेवायचं. तेव्हा लगेच रिया बोलते, हो माणुसकीच्या नात्याने आपण त्यांना घरात ठेवूच शकतो ना. तेव्हा मात्र रियाला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा सत्या स्वतःशीच म्हणत असतो, ढवळीकर तू कितीही रियाला फितवण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा तिच्यावरती आता संस्कार गायकवाडांचे आहेत, तिच्यामध्ये माणुसकी निर्माण आम्ही करू शकलोय, त्यामुळे ती कधीच दुसऱ्याला त्रास देणार नाही याची मला खात्री आहे. आणि शेवटी विक्रांत रियाच्या म्हणण्यानुसार तयार होतो. आणि इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रिया सत्याची खूपच काळजी घेत असते, त्याचा सगळं काही बघत असते.
त्यावेळेला लगेच सत्या रियाला बोलतो, पोरी एक विचारू तुला, म्हणजे तुझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे, पण कितीतरी दिवस बघतोय तू तुझ्या आईबापाकडेच आहेस, तू तुझ्या नवऱ्याकडे का जात नाहीस, तुझा नवरा कुठे आहे? तेव्हा लगेच रिया बोलते, तुम्हाला कसं कळलं मी या त्रासात आहे म्हणून? तेव्हा लगेच सत्या बोलतो, पोरी बोल ना ग. तेव्हा लगेच रिया बोलते, काय करू मलाच कळत नाही. आणि ती सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सत्याला सांगत असते. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, पोरी वाईट वाटून घेऊ नकोस, पण एक बोलू का ग? तेव्हा लगेच रिया बोलते, बोला ना आजोबा, असं काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, पोरी तू तुझ्या वडिलांचं सगळं काही ऐकून घेतलंस, पण कधीतरी त्या सत्यादादाचं सुद्धा ऐकून घे ना, नक्की काय झालं होतं ते तरी विचारून घे ना त्याला. तेव्हा लगेच रिया बोलते, त्याला काय विचारायचं, तो येता जाता माझ्याच डॅडवरती हात उचलत असतो, त्याला कितीतरी वेळा मी सांगितलं असं करत जाऊ नकोस, पण तो मात्र माझा ऐकतच नाही, त्याला जे पाहिजे तेच तो करतो. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, असं नाही पोरी, त्याची बाजू सुद्धा तू समजून घेतली पाहिजेस, का कुणास ठाऊक त्याच्या बाजूमध्ये सुद्धा तथ्य असेल, काहीतरी अशा गोष्टी असतील ज्या लपवलेल्या असतील. तेव्हा लगेच रिया स्वतःशीच बोलते, आजोबा बोलतायत ते बरोबर आहे, मी सत्यादादाची बाजू तर समजूनच घेतली नाही आणि मला ती बाजू समजून सुद्धा घेता आली नाही, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी विक्रांत बोलतो, रिया रिया ग काय झालं? तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज प्लीज आता मला इथून जाऊ दे. तेवढ्यात मात्र ते आजोबा सुद्धा बाहेर आलेले असतात आणि ते लगेच रियाला बोलतात, पोरी मला आता बरं वाटतंय, मी सुद्धा आता इथून निघून जातो. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, एक मिनिट जरा विचार करा. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, अहो साहेब मी कसला विचार करू, मला इथून जाऊ देत, मला इथे थांबायची गरज वाटत नाही. त्यावेळेला लगेच रिया बोलते, आजोबा तुम्ही नका काळजी करू, तुम्ही जो मला सल्ला दिलायत ना तो त्या सल्ल्यानुसारच मी वागेन आणि मी इथून आता निघून जाईन. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच बरं वाटत असतं. आणि त्याच वेळेला लगेच विक्रांत बोलतो, एक मिनिट, या म्हाताऱ्याने तुला काय सल्ला दिला, मला ऐकायचं आहे, रिया बोल. तेव्हा लगेच रिया बोलते, यांचं म्हणणं असं आहे की मी माझ्या डॅडची बाजू ऐकून घेतली, पण माझ्या सत्यादादाची बाजू कुठे ऐकून घेतली आणि मला ती बाजू ऐकून घ्यायची आहे. हे ऐकल्यानंतर विक्रांत बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का आणि तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? रिया अगं तू त्या सत्याच्या पायाशी जाणार आहेस का? त्याच्या घरात जाऊन त्याला आता विचारत बसणार आहेस का? रिया याचा अर्थ तू माझ्यावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज असं काही नाहीये, तुला चांगलंच माहिती आहे आणि डॅड तू असा विचारच का करतोस?
डॅड, प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं का करतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, रिया मी तुला सांगतोय ना, हा म्हातारा नक्की कोण आहे आणि जो तुझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करतो? ह्या म्हाताऱ्याला तर मी सोडणारच नाही. आणि तो सत्याची कॉलर पकडतो आणि सत्याला बोलतो, कोण आहेस कोण तू? तेव्हा लगेच सत्या बोलतो, असं काय करताय साहेब तुम्ही? अहो साहेब असं करू नका प्लीज. अहो माझ्यासारख्या म्हाताऱ्यावरती हात काय उचलता? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तुझ्यासारखा म्हातारा? आणि तो लगेच त्यांना जोरात ढकलून देतो. त्यावेळेला लगेच रिया बोलते, शटअप डॅड, काय चाललंय तुझं? अरे त्यांच्या वयाचा तरी निदान विचार कर. तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? माणुसकी सुद्धा तू विसरलायस का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तू नको मला शिकूस माणुसकी म्हणजे काय ते. रिया आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. रिया तुझं जे काही चालू आहे ना ते बंद करा. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड तुझं काय चालू आहे? तू काय वागतोस या गोष्टीचा तरी विचार कर डॅड. डॅड मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तू असं वागून काय सिद्ध करतोस? तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, पुऱ्या रिया तुझं अति होत चाललंय असं नाही का वाटत? तेव्हा रिया बोलते, माझं अति होतंय माझं? अरे जरा तुझा विचार कर. तेवढ्यात मात्र तो म्हातारा उठतो आणि मोठ्याने बोलतो, प्लीज मला माफ करा, प्लीज आता विषय वाढवू नका. खरंच सांगते माझं चुकलं, पण प्लीज असा विषय वाढवू नका ना. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, गप्प बस. आणि त्याच वेळेला विक्रांत सत्याच्या अंगावरती हात उचलतो. त्यावेळेला सत्या मात्र विक्रांतचा हात धरत बोलतो, ढवळीकर एवढी हिंमत करायची नाही. हे ऐकताच चांगलाच धक्का विक्रांतला बसलेला असतो आणि त्यावेळेला विक्रांत बोलतो, अच्छा या वेशांतर रूपात तू आहेस तर. आणि तो सत्याची दाढी जोरात खेचून काढतो. तेव्हा मात्र सत्या विक्रांतला बोलतो, हो मीच आहे आणि मला हे वेशांतर रूप धारण करावं लागलं कारण फक्त आणि फक्त रियासाठी. रिया तुझ्याशी आम्ही हेच बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र आमचं असं काही ऐकूनच घ्यायला तयार नव्हतीस, म्हणून तर या गोष्टी मला अशा पद्धतीने कराव्या लागल्या. रिया तुला आता तरी पटतंय ना तू किती चुकीचं वागत होतीस ते? तेव्हा लगेच रिया बोलते, जाऊ देत, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा आणि जर का तुम्ही या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्यात तर बरं होईल. सत्या दादा तुला हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा सत्या बोलतो, प्लीज रिया तू त्या घरी यावंस अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि प्लीज रिया तू लवकरात लवकर त्या घरी ये.
तेव्हा लगेच रिया बोलते, खरंच त्या घरी मी नसल्यामुळे एवढं मोठं परिणाम होत आहेत का तुमच्यावरती? तेव्हा लगेच सत्या बोलतो, रिया, बापाची तर कायम इच्छा आहे की आपण तीन मुलांनी त्याच्या तीन सुनांनी कायम एकत्र असावं, पण तू मात्र जो काही निर्णय घेतलायस त्यामुळे रिया सगळ्या गोष्टी हातातून बाहेर चालल्यात. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि या सर्व गोष्टी जर का बंद केल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी विक्रांत सत्याला धक्के मारत बाहेर काढत असतो. तेवढ्यात मात्र रिया बोलते, प्लीज प्लीज थांब डॅड, तू असं काही करणार नाहीयेस. डॅड प्लीज जरा विचार करून वागत जा, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. आणि सत्या दादाशी असं वागू नकोस, कारण मी त्याची सुद्धा बाजू ऐकून घेणार आहे. आणि तेवढ्यात मीरा तिथे आलेली असते आणि मीरा रियाला बोलते, रिया खरंच thank you Riya, खरंच तुझ्या या गोष्टींमुळे ना त्रास व्हायला लागलेला आम्हाला, पण आता मात्र तू आम्हाला समजून घेतलंस. त्यावेळेला लगेच रिया बोलते, मीरा वहिनी खरंच मला माफ कर, मीरा वहिनी खरंच खरंच आमचं चुकलं. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, रिया तू काय डोक्यावर पडलेस का? अगं असं काय वागतेस तू, तुला कळतंय का तू कसं वागतेस ते? रिया अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रिया बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, बस पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच रिया विक्रांतला बोलते, डॅड थांब. आणि त्याच वेळेला लगेच सत्या रियाच्या समोर सगळे पुरावे सादर करतो. रियाच्या समोर सगळे पुरावे सादर केल्यानंतर विक्रांतची चांगलीच बोलती बंद होते. विक्रांत चांगलाच घाबरलेला असतो, त्याला खूप मोठा धक्का बसतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, बस झाला आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय चर्चेत नाही आणायचा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय आहे ना तुमचं प्रत्येक वेळेला जे काही चालू असतं ना ते खूपच भयानक चालू असतं विक्रांत सर. प्रत्येक वेळेला आम्ही फक्त आणि फक्त रियासाठी या सर्व गोष्टी शांततेने करत असतो, पण आता मात्र नाही हा. आता मात्र कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही तुमच्या कोणत्याच गोष्टींना प्राधान्य देणार नाही. आता मात्र तुम्ही आमच्या मनातून साफ उतरलात आणि मला आता या गोष्टीवर तुमच्याशी बोलायचंच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला काय करावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता कोणत्याच गोष्टींसाठी तुम्हाला माफ करणार नाही. रिया, अगं तुझ्या बाबाने किती घाणेरडे शब्द माझ्यासाठी वापरले, तरी सुद्धा तुला असंच वाटतं का की तू त्यांची साथ करावीस? तेव्हा लगेच रिया बोलते, असं काही नाहीये मीरा वहिनी, तू असा विचार सुद्धा करू नकोस. मीरा वहिनी, मला सगळं काही समजून चुकलंय आणि डॅड प्लीज आता मला जाऊ दे. तेव्हा विक्रांत चांगलाच हादरलेला असतो. त्याच वेळेला लगेच रिया स्वतःचा बोजा बिस्तर आवरून सत्या आणि मीरासोबत निघालेली असते. त्याच वेळेला विक्रांत रियाचा हात धरतो आणि म्हणतो, प्लीज रिया इथून जाऊ नकोस. तेव्हा मात्र रियाला खूप राग अनावर होतो आणि रिया उलट्या हाताची सनसनीत कानाखाली विक्रांतच्या खेचते आणि विक्रांतला चांगलाच धक्का बसतो, कारण आपल्या मुलीकडून आपला स्वतःचा अपमान त्याने करून घेतलेला असतो. तेवढ्यात मात्र शलाका मोठ्याने ओरडते, रिया तू तुझी स्वतःची लिमिट क्रॉस करतेस एवढं सुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा लगेच रिया बोलते, लिमिट तर तुम्ही क्रॉस केले, तुम्हाला कळतंय का तुम्ही कसे वागताय ते मम्मा आणि डॅड? जरा तरी विचार करा, मला खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, जाऊ देत, ही मुलगी आपल्यासाठी कायमची या जगातून गेली असं समजू. आज माझ्या मुलीने माझ्यावरती हात उचलला तिथेच सर्व काही संपलं आणि आता मात्र मला माझ्या मुलीवरती विश्वास ठेवायचाच नाही, सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, तुम्हाला जे समजायचंय ते समजा, मला काही एक फरक पडत नाही, पण एकच गोष्ट सांगेन, तुम्ही जे वागताय ना ते खूपच चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कधीच म्हणजे कधीच नाही. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, काय ना डॅड, तू माझ्या मनातून कायमचा उतरलास आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. डॅड एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. तेव्हा विक्रांत बोलतो, रिया तुला असं वाटतं पण मला असं वाटतच नाही. मी जे काही केलं ते स्वतःच्या स्वार्थासाठी, असं जर का तुला वाटत असेल तर तुझी इच्छा, पण मी जे काही केलं ना बाळा ते तुझ्यासाठी, तू आमच्या जवळ कायम राहावी यासाठी. पण तू मात्र आता जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. रिया, तुला जर का यांच्यासोबत जायचं आहे तर तुझी इच्छा, पण आता मात्र एकच गोष्ट सांगेल रिया, विचार कर, पुन्हा या घराचं पाऊल तुला कधीच चढता येणार नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, चालेल, मला सुद्धा या घराचं पाऊल चढायचं नाही. तेव्हा लगेच शलाका बोलते, रिया नीट विचार कर आणि वागत जा रिया, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, माझं वागणं चुकीचं आहे? माझं वागणं तर तुमचं चुकीचं आहे आणि तुम्ही विचार करा तुम्ही काय वागता या गोष्टीचा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा या सर्व गोष्टी आता संपल्यातच जमा आहे आणि मला या सर्व गोष्टी आता वाढवायच्या नाहीत. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी सत्या आणि मीराचा प्लॅन यशस्वी होऊन सत्या आणि मीराने रियाला स्वतःच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा मात्र सुधाकर राव खूपच खुश असतात. त्यावेळेला रिया सुधाकर रावांना बोलते, बाबा खरंच मला माफ करा, माझं चुकलं बाबा, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच सुधाकर राव म्हणतात, पोरी चुका कुणाकडून होत नाहीत, सगळ्यांकडून होतात, पण तुला मात्र स्वतःला समजलं यातच सर्व काही आलं. बाळा तू नको काळजी करूस, माझं काही एक म्हणणं नाही आणि प्लीज आता हा विषय इथल्या इथे थांबवा, मला हा विषयच वाढवायचा नाही. तेव्हा मात्र खूपच राग रियाला आलेला असतो आणि रिया म्हणते, मला कळतंय सगळं काही तुमच्या हातातून निघून गेलंय म्हणून तुम्ही असं वागताय, पण प्लीज प्लीज सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा. तेव्हा मात्र रियाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे असं सगळ्यांना वाटत असेल, पण आता मात्र सगळं काही पुन्हा एकदा नव्याने सुरू होणार आणि आता तुम्ही बघा मी काय करते ती. नाही ना त्या विक्रांत ढवळीकरला त्याची लायकी दाखवली तर नावाची रिया नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याचं वेशांतर केलेलं रूप तुम्हाला आवडलंय का? आणि खरोखर वेशांतर केलेल्या रूपानंतर सत्याने जो काही धमाका केला आणि त्या विक्रांत ढवळीकरच्या नाकावर टिचून रियाला घरात आणलंय, ते तुम्हाला आवडलंय का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.